नवेंबईमध्ये मागील काही महिन्यांपासून रिक्षा चोरीचा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले आहेत या प्रकरणावर चौकशी केली असता एकूण बारा रिक्षा चोरी झाल्या आहेत वेलापूर खारघर कळंबोली आणि पनवेल या ठिकाणच्या रिक्षा चोरी करून त्या जालना जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी विकल्या गेल्या आहेत अशी माहिती समोर आली आहे वेलापूर पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली आहे मुंबई पोलिसांनी प्रकरणाचे अधिक चौकशी करून दोन आरोपींना अटक केली आहे गेल्या सहा महिन्यांपासून हे दोन आरोपी रिक्षा चोरी करत आहे सध्या आरोपींकडून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे त्याचबरोबर पुढील तपास देखील सुरू आहे uh, पोलीस स्टेशन uh, मध्ये अठ्ठावीस मे रोजी एक रिक्षा चोरी गेल्याची घटना झाली होती आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याकडे दोनशे त्रेसष्ट ऑब्लिक पंचवीस हा रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल झाला होता रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आपले येथील सिनियर पी आय रेवले क्राईम पी आय अरुण पवार आणि त्यांच्या अंडर असलेली डीबी टीम त्याच्यामध्ये एपीआय डांबरे पी एस आय वाघ आणि त्यांचे सर्व अंमलदार हे सर्व या रिक्षा चोरीच्या गुन्ह्याच्या तपासामागे लागले होते त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी सर्व तांत्रिक तपास आ, केला होता ह्युमन इंड द्वारे माहिती घेतली होती तर त्याच्यातून तपास करता करता आपण जालन्यापर्यंत गेलो आणि जालन्यामधील एका आरोपीला आपण निष्पन्न केलं होतं त्याचं नाव आहे नजीमुद्दीन काझी या आरोपीला निष्पन्न केल्यानंतर त्याची आपण पी सी घेतली चार ते पाच दिवस आणि त्यांनी तो गुन्हा केल्याचं कबूल केलं आणि ह्या पी सी दरम्यान इतर तपास करता करता आपण जालन्यामध्ये जेव्हा ही रिक्षा आणायला गेलो होतो तेव्हा त्यांनी इतर बारा गुन्ह्यांची कबुली याच्यामध्ये दिलेली आहे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील याच्यामध्ये सीबीडी मधील तीन रिक्षा चोरीचे गुन्हे खारघर येथील चार रिक्षा चोरीचे गुन्हे कळंबोली येथील चार आणि पनवेल शहरचा एक असे बारा रिक्षा चोरीचे गुन्हे याच्यामध्ये त्यांनी कबुली दिली आणि या बाराच्या बाराही रिक्षा आपल्या डीबी टीमने जालनामधून वेगवेगळ्या ठिकाणावरून या रिकव्हर केलेल्या आहेत अशा एकूण चोवीस लाखाचा मुद्देमाल आणि बारा गुन्हे याच्यामध्ये दोन, दोन आरोपी अटक आहेत नजीमुद्दीन काझी आणि साकीब शेख हे दोघही अ परतूर जालन्याचे राहणारे आहेत आणि यांना गेले पाच सहा महिने हे ह्याच रिक्षा चोरीचा चोऱ्या करत होते जालन्यावरून ते यायचे आणि इथे रिक्षा चोरून ते रिक्षा चालवत घेऊन जालन्याला जायचे आणि जालन्यामध्ये ते इतरांना ती रिक्षा विकत होते नवी मुंबई पनवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री